आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी हरिकृष्ण मोटघरे. गोंदिया जिल्ह्याचे शिक्षण महर्षी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या 118व्या जयंतीनिमित्त गोंदिया भंडारा जिल्ह्यातील 14 गुणवंत विद्यार्थ्यांचा तसंच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांचा, शेतकऱ्यांचा आणि पत्रकारांचा सत्कार कार्यक्रमादरम्यान करण्यात आला. यावर्षी गोंदिया भंडारा जिल्ह्यातील 14 गुणवंत विद्यार्थी तसंच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांचा, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी देखील मनोहरभाई पटेल यांनी केलेल्या कार्याची दखल घेत प्रशंसा केली. गोंदियातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम, खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यासह गोंदिया जिल्ह्यातील राजकीय नेते उपस्थित होते. वर्ष 2016ला गोंदिया इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं. त्यानंतर वर्ष 2021 मध्ये त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली. यासाठी 13.62 हेक्टर जमीन संपादित करण्यात आली असून सुरुवातीला 100 विद्यार्थी क्षमतेच्या महाविद्यालयाची क्षमता वाढवून 150 करण्यात आली होती. सोबतच रुग्णालयाची क्षमता 650 खाटांची करून नव्यानं मान्यता देण्यात आली. नुकत्याच इमारतीच्या बांधकामाचं भूमिपूजन सोहळा पार पडला. लवकरच या इमारतीचं काम सुरू होणार असून लवकरात लवकर नागरिकांना आरोग्य सुविधा मिळणार आहे. छत्तीसगड आणि मध्य प्रदेश राज्यातील नागरिकांना देखील याचा लाभ होणार आहे, असं मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेवर विरोधकांनी महायुती सरकारवर निशाणा साधला. विरोधकांनी गृहमंत्री यांचा राजीनामा देखील मागितला होता. मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोंदियात नक्षलवाद संपला नाही तर आम्ही संपवला असं वक्तव्य केलं. गोंदिया आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांची ओळख नक्षलग्रस्त जिल्हे म्हणून आहे. मात्र या दोन जिल्ह्यातून आम्ही नक्षलवाद संपवला, सरकारचा आणि पोलिसांचा धाक निर्माण करण्याचं काम आम्ही केलं, असं शिंदे म्हणाले. ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी बोलत होते. आदिवासी बहुल नक्षलग्रस्त गोंदिया जिल्ह्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्या यासाठी गोंदिया जिल्ह्यात तयार करण्यात आलेल्या 3 प्राथमिक आरोग्य केंद्रांचं लोकार्पण पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. यात सडक अर्जुनी तालुक्यातील चिखली प्राथमिक आरोग्य केंद्रात पालकमंत्र्यांनी स्वतः हजर राहून लोकार्पण केलं, तर अर्जुनी मोरगाव तालुक्यातील इडदा प्राथमिक आरोग्य केंद्र तसंच सालेकसा तालुक्यातील गोरे प्राथमिक आरोग्य केंद्राचं ई लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आलं. या ठिकाणी अत्यंत अत्याधुनिक आणि सुसज्ज इमारत तयार करण्यात आल्यानं पालकमंत्र्यांनी आनंद व्यक्त केला. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना चांगल्या आरोग्य सुविधा डॉक्टरांनी पुरवाव्या अशा सूचना धर्मराव बाबा आत्राम यांनी केल्या. तलावांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील तलावांवर हिवाळ्याची चाहूल लागताच परदेशी पक्ष्यांचं आगमन व्हायला सुरुवात झाली. यात अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या माहुरकुडा तलावावर रेड क्रेस्टेड पोचार्ड या स्थलांतरित पक्ष्याचं मोठ्या प्रमाणात आगमन झालं. हे विदेशी पक्षी पक्षीमित्र आणि अभ्यासकांचं लक्ष वेधून घेत आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात तलाव असून या तलावांवर जैवविविधता टिकून असल्यानं पक्ष्यांसाठी खाद्य सामुग्री मिळते. त्यामुळे दरवर्षी हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात विदेशी पक्षी या ठिकाणी दाखल होतात. माहूरकुडाचा तलाव या बाबतीत उपेक्षित होता. दरवर्षी इथं स्थलांतरित पक्षी हजेरी लावत नव्हते. मात्र यावर्षी पहिल्यांदाच विदेशी पक्ष्यांनी मोठ्या प्रमाणावर या तलावावर देखील हजेरी लावली आहे. आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये माध्यमांसाठी गठीत माध्यम प्रमाणीकरण आणि माध्यम संनियंत्रण समिती तसंच पेड न्यूज समितीचं कार्य याबाबत सविस्तर प्रशिक्षण भंडारा जिल्हा नियोजन भवन इथं आयोजित करण्यात आलं. या प्रशिक्षण सत्रात उपजिल्हाधिकारी आणि नोडल ऑफिसर लीना फलके सहभागी झाल्या होत्या. संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ मर्यादित भंडारा जिल्हा कार्यालयामध्ये शासन आपल्या दारी या संकल्पनेअंतर्गत लीडकॉम आपल्या दारी ही कार्यशाळा व्यवस्थापकीय संचालक धम्मज्योती गजभिये यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सिव्हिल लाईन्स इथं सुरेश ढगे, विभागीय अधिकारी, लीडकॉम नागपूर यांच्या अध्यक्षतेत साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांना राज्यातील आणि राज्याबाहेरील उपलब्ध असणारे अभ्यासक्रम आणि करिअरचे क्षेत्र माहिती करून देण्यासाठी भंडाऱ्याच्या छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी पुणे आणि सारथी विभागीय कार्यालय नागपूर यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार भंडारा जिल्हा स्तरावर इयत्ता 10वीच्या 300 विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय करिअर मार्गदर्शन आणि समुपदेशन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी हरिकृष्ण मोटघरे.